आज दिनांक 6 मे 2025 मंगळवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह गारपिटीचा महिंदळे व परिसरात तडाखा बसला. यात पपई, लिंबूच्या बागा जमिनीवर आडव्या पडल्याने शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. महिंदळे येथील शेतकरी चुनीलाल वाल्हा पाटील यांनी 4 एकर क्षेत्रात 4000 पपईचे झाडे लावले होती. आता उत्पन्न सुरुवात होणार होते, त्यात वादळी वाऱ्यासह आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास गारपीट झाल्याने 800 ते 1000 झाडे जमिनीवर पडली व तयार असलेल्या फळांना गारांचा मार बसल्याने शेतकऱ्याला 20 ते 25 लाखाचे येणारे उत्पन्न पूर्ण वाया जाऊन जणू तोंडाशी आलेला घास हिरावला गेला. सोबतच करतारसिंग परदेशी यांचे सुद्धा लिंबू बागेचे नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे काढणीला आलेला रब्बी हंगामातील मक्का, ज्वारी, बाजरीच्या पिकांसह गुरांच्या चाऱ्यांचे नुकसान झाले आहे. तरी महसूल विभागाने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.